आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
अहिराणी साहित्य भूषण पुरस्कारासह अहिराणी गौरव पुरस्काराचे मानकरी जाहीर. अमळनेर येथील अहिराणी साहित्य संमेलनात होणार वितरण. अमळनेर छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथील अहिराणी सेवक साथी गुलाबराव पाटील साहित्य नगरीत तीस व एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनात गौरवण्यात येणारे अहिराणी साहित्य भूषण व अहिराणी गौरव पुरस्काराचे मानकरी जाहीर करण्यात आले आहेत. राज्यस्तरीय पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनात अहिराणी भाषेला सन्मान मिळवून देणारे व अहिराणी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णा पाटील यांना अहिराणी साहित्य भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. अहिराणी भाषेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी कार्य करणारे युवक व कलाकार यांना अहिराणी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार आहे. अहिराणी भाषेत रील्स तयार करून विविध समाज माध्यमांच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत अहिराणी भाषा पोहोचवणाऱ्या सुप्रसिद्ध निकिता पाटील, रील स्टार अशोक पाटील, खानदेशी फॉरेनर नावाने रील तयार करणारे अरुण सोनार, रील स्टार दीपक खंडाळे, अहिराणी आप्पा नावाने रील तयार करणारे कैलास चव्हाण, रील स्टार धनंजय चित्ते आणि रियाताई चित्ते यांना गौरवण्यात येणार आहे. अहिराणी चित्रपट व गाणी तयार करणारे अहिराणी नायिका पुष्पा ठाकूर, वनमाला बागुल, तोंडाय अक्का नावाने प्रसिद्ध असलेल्या विद्या भाटिया, इंदिरा नेरकर तसेच सुप्रसिद्ध अहिराणी चित्रपटातील कलाकार अल्ताफ शेख, विजय पवार, अरुण जाधव यांचेसह अहिराणी गीतकार गडबड अहिरे, निर्माता दिग्दर्शक ईश्वर माळी, समाधान बेलदार, विजय जगताप, विठ्ठल चौधरी, गीतराम जयराम मोरे, गौतम शिरसाट आदींना सन्मानित करण्यात येणार आहे. झुमकावाली पोर नावाने प्रसिद्ध असलेले राणी कुमावत, विनोद कुमावत यांनाही पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. अमळनेर हे अहिराणीचे मुख्य गाव मानले जाते. या भूमीतील दिग्दर्शक अभिनेते संतोष पाटील, अहिराणी भाषेतून गाणी आणि कीर्तन करणारे डॉक्टर दत्ता ठाकरे, इंस्टाग्रामवर रील बनवणारे reel star Golden Patil, Ravi bodyguard, P K नावाने प्रसिद्ध असलेला ओम भोई, वसंतराव पाटील यांना देखील याप्रसंगी अहिराणी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार आहे. अहिराणी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह तयार करणारे किरण बागुल, जळगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी अहिराणी भाषेचा अभ्यासक्रम तयार करण्यात मोलाची भूमिका बजावणारे प्राध्यापक डॉक्टर फुला बागुल व कवी प्रभाकर शेळके यांचा विशेष सत्कार सन्मानचिन्ह देऊन याप्रसंगी केला जाणार आहे, असे अहिराणी साहित्य परिषदेचे अध्यक्ष भगवान पाटील, स्वागताध्यक्ष प्राध्यापक डी डी पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक अशोक पवार, संयोजक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, मुख्य समन्वयक रणजित शिंदे, कोषाध्यक्ष बापूराव ठाकरे, उपाध्यक्ष डी ए पाटील, साहित्यिक समन्वयक डॉक्टर कुणाल पवार, महिला समन्वयक वसुंधरा लांडगे, सचिव रामेश्वर भदाने आदींनी जाहीर केले आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.